तोय तोय एक काळ ज्याने गाजून ठेवला आहे असा सोन्या 5050, महाराष्ट्राचा लाडका सोन्या 5050. आत्ता जो गाजवतोय मैदान दशमी कसे बकासुर याचा गुरु सोन्या 5050 येतोय कधी? तर मित्रांनो, जे गेल्या वर्षी सोन्या 5050 केसरी मैदान पार पडलं होतं तेच मैदान यावर्षी 27 जुलैला पार पडतंय आणि याच मैदानासाठी सोन्या सज्ज झाला आहे. सोन्या येणार म्हणल्यावर सोन्या नक्की पळणार का? फेरा निघणार की तीन फेरे पळणार? तर मित्रांनो, या मैदानात सोन्याचा एक तुफानी फेरा आपल्याला पाहताना दिसणार आहे. कोणासोबत? तर ज्या जोडीने अखंड महाराष्ट्र गाजवला होता, एक काळ त्यांनी गाजवला होता असा विनायक शेठ लेंगरे यांचा सुलतान आणि सोन्या 5050 यांचा फेरा आपल्याला पाहताना दिसणार आहे. बकासूरसोबत निघेल फेरा असणार का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी बकासूरसोबत फेरा काढण्यात आला होता आणि यावर्षी सोन्याचा फेरा सुलतानसोबत काढण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच बकासूर आणि सोन्याचा फेरा दिसू शकतो, बघूया. पण सोन्या 5050 आणि सुलतान हा पायरा तर फिक्स, हा फेरा तर फिक्सच आहे. तर नक्कीच संपूर्ण बकासूर प्रेमी असतील, सोन्या प्रेमी असतील यांची इच्छा पूर्ण होईल. तर बघूया, वाट पाहूया 27 जुलैची सोन्याला मैदानात पुन्हा एकदा पाहताना पाहण्याची. चालतं, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.